नमस्कार काका, नाव काय?
नमस्ते. रवींद्र शंकर जगताप,
आता आपण राजवाडीमध्ये आहे. अं, प्रचाराच्या गाड्या जोरदार आम्हाला दिसायला तर कशाचा प्रचार चालू आहे?
पंचायत समिती, जिल्हा परिषद.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे, त्याचा प्रचार आहे.
हां,
मग वातावरण सध्या कोणाचं जास्त आहे राजवाड्यात?
वातावरण शिवसेनेचं आहे.
आयला शिवसेना कसं काय हो?
शिवसेना म्हणजे कार्य चांगलं आहे त्यांचं, त्यांचं नेते मंडळीचं कार्यही चांगलं आहे ना.
काय कार्य आहे नक्की, कामं काय केलं शिवसेना इथं?
कुठलं काम घेऊन जावं, कसल्याही प्र कुठल्याही प्रकारचं काम घेऊन गेलं तर ते काम पूर्णपणे हे करते.
कोण आहे शिवसेनेचं, कोण आहे इथं उमेदवार?
उमेदवार पृथ्वीराज तानाजी पाटील आणि हेगडे.
ओके, हेगडे. मग पृथ्वीराज तानाजी पाटील कधी अं, तुमच्या संपर्कात येऊन तुमच्या अं, आहेत का?
होय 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 आठ पंधरा दिवसात नेऊन गावाला भेट देऊन समस्या सोडवून जाते ती ना.
कारण अं, तालुक्याचं शेवटचं गाव पडतं, त्यामुळं जरा विकास निधी आणि अं, दुर्लक्षित भाग होतो, त्यामुळं.
नाही नाही, दुर्लक्षित भाग नाही, कारण आमदार अं, अनिल भाऊ असल्यापासून इकडे दुर्लक्षित नाहीच कसलं. अनिल भाऊ परत सुहास भैया ही सिस्टीम, परत तानाजी पाटलाच्या आधारे सगळं सिस्टीम चालू आहे. काय अडचण येत नाही, कामाच्या बाबतीत कुठलीच अडचण नाही.
तानाजी पाटील नक्की कोण आहेत?
ता- तालुक्याचं मेन अध्यक्ष आहेत.
असं म्हटलं जातं की त्यांच्याकडे जिल्हा बँकेत सोडून कुठलंच पद नाही, मग विकास कामं ती कशी करतात?
हम्म, त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांना कसली बी अडचण असू द्या, ती सोडवतातच. कशा कशा पद्धतीने सोडवतात, काय सोडवतात त्यांच्यालाच माहीत.
ओके. राजवाडीमधली जनता कशाला महत्त्व दिलं, विकास कामाला दिलं का जातीपातीला दिलं?
वि- विकास कामाला देते, जातीपातीला नाही.
हां,
जातीपातीचं राजकारण करायचंच नाही आणि कोणी बी करू नये.
ओके
केलं तर त्याला काय ते यश मिळत नाही कुठल्याही, म्हणजे कुठलाही पक्ष असो.
ओके. आता साधारणपणे किती मतदान आहे राजवाड्यामध्ये?
राजेवाडीमध्ये साधारण काय ॲक्च्युअल हां सत्तावीसशे अठ्ठावीसशे आसपास असेल बघ.
ओके. आणि कुठला गट किती मतदान घेईल तरी अंदाज तुमच्यानुसार
शिवसेना अं, जास्त मा- म्हणजे लीड जाईल बघा, सत्तर टक्क्याच्या आसपास शिवसेना जाईल राजेवाडीमधनं.
राजवाडीमधनं? आणि पूर्ण गटामधनं कसं त्यांना रिस्पॉन्स मिळेल?
बाकी इतर बाकीचे इतर गटाच्या सिस्टीमनं होईल, चांगल्या पद्धतीनं होईल, मतदान होईल.
Okay okay.
हम्म.